मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. बेनारे आता सार्थकजवळ येऊन म्हणतात की सर, मगाशी ना मला एका माणसाचा धक्का लागला. तो वॉर्डबॉय ना म्हणजे मला अंशुमन होता असं वाटलं. त्याच्या हातात काठी पण होती. तेव्हा मग सार्थक म्हणतो की म्हणजे मला कळलं नाही. तेव्हा बेनारे म्हणतात की तसं नाही, मी मगाशी इथून येत होतो ना तेव्हा धक्का लागला आणि तो जरासा घाबरला, त्याच्या हातात काठी होती. मला तर वाटतंय ना की सर तो अंशुमन असावा बहुतेक. आणि ते ऐकून शकू म्हणते की सर म्हणजे ताईच्या खोलीमध्ये जो वॉर्डबॉय आहे तो अंशुमन तर नसेल ना? असं म्हटल्यावर सार्थक घाबरतो आणि सार्थक आता तिकडे त्या दिशेने धाव घेऊ लागतो. नंतर केदारला वृंदा विचारत असते की काय झालं, त्या आनंदीची काही खबर मिळाली की नाही घेण्याची? तेव्हा मग केदार म्हणतो की अहो सासूबाई जरा धीर धरा, ती रेश्मा काहीतरी करते ना, ती करेल फोन, जरा थांबा. तेव्हा मग शलाका म्हणते हे बघ मी ना सफेद साडी काढून ठेवली आहे नेसण्यासाठी. केदार म्हणतो की अगं हे काय करतेस, अगं मी जिवंत आहे अजून. तेव्हा ती म्हणते की अरे केदार, आनंदीच्या अंत्यविधीसाठी घालणार आहे मी, अन आनंदीला भावपूर्ण श्रद्धांजली द्यावी लागेल ना, म्हणून हे सगळं. तेव्हा केदार म्हणतो क मग मी तर मस्त पांढरा कुर्ताच घेतो डिझायनरवाला. तेव्हा वृंदा म्हणते की तुम्ही दोघं जरा गप्पा बसता का? शलाका म्हणते की मी तर एक काम करेन, तेरावाला छान शॉपिंगच करते कपड्यांची. वृंदा म्हणते की तुम्ही गप्प राहा, आधी तिची काहीतरी न्यूज येऊ दे, मग आपण बघूया. अंशुमन आनंदीला मारत असताना तिथे सार्थक पोचतो आणि सार्थक आता त्याला मारायला लागतो. तर शकू आता आनंदीजवळ आलेली असते. त्यानंतर अंशुमन आता धावत धावत बाहेर येतो. तेव्हा सार्थक बाहेर आल्यानंतर त्याचा पाठलाग करतो आणि त्याला बेदम चोप देतो. सगळ्या हॉस्पिटलच्या आवारामध्ये सगळी गर्दी जमलेली असते. सार्थक हा अंशुमनला मारत असतो, पण मात्र अंशुमन एक काहीतरी गोष्ट घेतो धारदार आणि त्याने सार्थकच्या हातावर वार करतो आणि तिथून पळून जातो. सार्थक धावत धावत आता आनंदीजवळ येतो आणि तिला विचारतो की तुम्हाला काही झालं तर नाही ना, तुम्ही ठीक आहात ना, घाबरू नका, मी आहे तुमच्याकडे. त्या अंशुमनला तुम्हाला काही करू देणार नाही मी. तुम्हाला काही होण्याआधी प्रत्येक संकटाचा माझ्याशी सामना व्हावा लागेल, मला तोंड द्यावं लागेल, त्यानंतरच काही तुमच्याजवळ येईल. असं म्हटल्यावर सार्थकला आनंदी मिठी मारते आणि तो तिला जवळ घेतो आणि हे पाहून शकू ही खूपच हादरलेली असते. त्यानंतर आता डॉक्टर म्हणत असते की Anandi is all right now, ती सगळं व्यवस्थित आहे आणि रिपोर्टही तिचे सगळे नीट आहेत, तिला फक्त आपण काळजी घेण्याची तिची गरज आहे. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की मी तिला घरी घेऊन जाऊ शकतो का डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणते की इतक्या लवकर? सार्थक म्हणतो की हो, मी घेईन घरी तिची काळजी. कसं आहे ना, काल जे काही झालं त्यानंतर इथे राहणं जरा सेफ वाटत नाही आहे. तेव्हा डॉक्टर म्हणते की ठीक आहे, पण घरी तिची काळजी घ्यावी लागेल, औषधं, गोळ्या, व्यवस्थित जेवण आणि त्याचप्रमाणे वेळोवेळी इथे चेकअपला आणावं लागेल. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, काहीच हरकत नाही, मी सगळी काळजी घेईन. आणि मग मॅडम म्हणतात की ठीक आहे, तुम्ही डिस्चार्ज घेऊ शकता.
त्याच वेळेला सार्थक आता आनंदीजवळ बसतो आणि आनंदीला म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला मी काहीही होऊ देणार नाही, आपण आता घरी जाऊया. आनंदीही खुश होते. त्यानंतर रेश्मा वृंदाला फोन लावून सांगते की काहीही झालं नाही, त्या सार्थकने अंशुमनला पकडलं. तेव्हा मग वृंदा म्हणते की शी, काय गं तुम्ही, तुमच्याच्याने काहीच होत नाही का? तो अंशुमन पण तसलाच आणि तू पण, इथे ही केदार शलाका आणि तिकडे तुम्ही दोघं, तुमच्याच्याने काहीच कसं होत नाही? वृंदा म्हणते की खरंच काही कामाचे नाही आहात तुम्ही. तेव्हा मग रेश्मा म्हणते की असं का म्हणताय तुम्ही, मी कितीतरी काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, सार्थकला मी तिथून काहीतरी घेऊन घरातून काढलं तरी होतं एक्झिबिशनसाठी, पण तुम्ही तिथे काहीच आनंदीला करू शकला नाहीत. तेव्हा वृंदा म्हणते की निदान त्या आनंदीला आम्ही हॉस्पिटलपर्यंत तरी पोचवलं, पण तू तू काहीच केलं नाहीस. तेव्हा रेश्मा म्हणते की खरंच माझं सार्थकवर खूप प्रेम आहे, असं काही बोलू नका. तेव्हा वृंदा म्हणते की अगं नुसतं प्रेम करून काहीच होणार नाही, तुला काहीतरी त्याला मिळवण्यासाठी केलं पाहिजे. चल ठेव फोन, मी बघते आता काय करायचं आहे ते, असं म्हणून ती तिचा फोन कट करते. तेव्हा मग आता केदार म्हणतो की खरंच ती आनंदी कोणतं नशीब घेऊन आली आहे ना काय माहिती, दोन दोनदा वाचली आहे ती. तेव्हा शलाका म्हणते की हो ना, खरंच प्रत्येक वेळेला वाचते ही आनंदी, हिचं नशीब किती महान आहे ते बघ. तेव्हा आता ती आपल्या घरी देखील येणार असं दोघं म्हणतात. वृंदा म्हणते की नाही येणार ती घरी, आणि जरी घरी आली ना तरी मी बघते ती इथे कशी राहते ती, असं वृंदा आता ठणकावते. त्यानंतर डॉक्टर आनंदीला डिस्चार्ज देते आणि डिस्चार्ज पेपर देखील देते आणि म्हणते की हे घ्या, यांची सगळी औषध गोळ्या वगैरे सगळं काही आहे, व्यवस्थित काळजी घ्या त्यांची. आणि आनंदी हो घरी तुम्हाला भरपूर आराम करायचा आहे. तेव्हा मग सार्थक ती फाईल ठेवतो आणि आनंदी म्हणते की सर खरंच खूप बरं वाटतंय मला, हॉस्पिटलमध्ये असं राहणं म्हणजे किती विचित्र असतं, खरंच खूप कंटाळवाणं असतं हे सगळं. तेव्हा सार्थक म्हणतो की हो काळजी करू नका. तितक्यात आनंदीला सार्थकच्या हाताला जखम झालेली दिसते. सार्थकला ती विचारते की सर हे काय आहे? सार्थक म्हणतो की अंशुमनशी झटापट झाली ना त्याच्यामध्ये लागलं. आनंदी म्हणते की सर हो. आनंदीला सार्थक म्हणतो की काळजी करू नका, तुम्हाला जे काही लागलंय ना त्याच्या पुढे हे काहीच नाही. दोघंही आता जायला निघतात. तितक्यातच शकूने घरात सगळा प्रकार सांगितलेला असतो. मालती म्हणते की काय आहे या अंशुमनचं, खरंच हा कसा वागतोय अजूनही. तेव्हा मनोज म्हणतो की आता त्याला सोडायचं नाही, आता त्याला चांगला बेदम चोप द्यायचा, मी तर म्हणतो की पोलीस कंप्लेंटच करूया. तेव्हा शकू म्हणते की दादा अहो सार्थक सरांनी खूप चोप दिलाय त्याला आणि सरही पोलीस कंप्लेंट केल्याशिवाय राहणार नाहीत. सार्थक सर त्या अंशुमनची पोलीस कंप्लेंट करतीलच आणि त्याला अटक देखील होईल. तेव्हा अण्णा म्हणतात की हो, त्या अंशुमनला अटक झाली ना तर खरंच खूप चांगलं होईल. शकू म्हणते की सार्थक सर मला म्हणत होते आज आनंदीताईला डिस्चार्ज मिळणार आहे, म्हणून सार्थक सर आता आनंदीताईला घरी देखील घेऊन जाणार आहेत असंही आता शकूही घरी सांगते. हे ऐकून घरात सगळ्यांनाच आनंद होतो. त्यानंतर सार्थक आता अण्णांकडे आणि मालतीकडेच आनंदीला घेऊन आलेला असतो आणि तो गाडीतून उतरून बाहेर येतो. त्यानंतर सार्थक आनंदीच्या इकडचा दरवाजा उघडतो आणि तिला हळूच बाहेर काढतो. आनंदी विचारते की सर हे काय आहे, आपण इथे का आलो आहे, आपण इथे माझ्या आईच्या घरी का आलेलो आहोत? तेव्हा सार्थक म्हणतो की तुम्ही इथेच राहायचं आहे. तेव्हा आनंदी म्हणते की का सर?
सार्थक म्हणतो की मला माहिती आहे की सध्या तुमची परिस्थिती खूप नाजूक आहे, तुमची खूप काळजी घ्यावी लागणार आहे, म्हणून तुमची जी काळजी घ्यावी लागेल ती त्या घरात घेतली जाणार नाही. उलट तुम्हाला तिकडे काही संकटांचा सामना करावा लागेल, त्यापेक्षा तुम्ही इथेच थांबा. त्याच वेळेला अण्णा आणि मालती हे येतात आणि म्हणतात की आनंदी, तुला कसं वाटतंय, तू बरी आहेस ना आता बाळा? तेव्हा आनंदी हो असं म्हणते. आनंदी पुन्हा सार्थककडे बघून म्हणते की सर, आपण इथे का आहोत? तेव्हा सार्थक म्हणतो की तुम्हाला इथेच राहायचं आहे. आणि त्यानंतर सार्थक हेही विचारतो की अण्णा, तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नसेल ना कोणाला? तेव्हा मनोज म्हणतो की अहो, असं का म्हणताय तुम्ही, कशाला आम्हाला काही प्रॉब्लेम असेल, उलट आनंदी इथे थांबली तर आम्हाला बरंच वाटणार आहे. तेव्हा मग आता मनोजला सार्थक म्हणतो की हो, कारण मला असं वाटतंय की आनंदीला तिथे काही नीट काळजी घेतली जाणार नाही, म्हणूनच इथे तिची काळजी घेण्यासाठी मी तिला इथे आणलेलं आहे. तेव्हा आनंदी म्हणते की नको सर, मला हे बरोबर नाही वाटत आहे, आपण तिकडे आपल्याच घरी जाऊया आणि मला असं काही वाटत नाही आहे जी तुम्हाला वाटते, तिथेही माझी काळजी घेतलीसच जाईल. तितक्यात भिंगरी येते आणि म्हणते की ताईला डिस्चार्ज मिळाला ना, ताई येते ना? तेव्हा आता अरविंद म्हणतो की हो, कोणत्याही क्षणी आनंदी येतच असेल, तू दृष्ट काढण्याची तयारी ठेव हा. भिंगरी म्हणते की हो साहेब, हा काय पाण्याचा तांब्या, चांगली कडकडून ताईंची दृष्ट काढते बघा, तिला काही दृष्टच लागणार नाही नंतर. तेव्हा वृंदा येते आणि म्हणते की काय गं भिंगरी, काय चाललंय काय तुझं आणि कसली दृष्ट काढायची आहे? तेव्हा मग भिंगरी म्हणते की आनंदीताई येते ना म्हणून तिची दृष्ट काढण्याची तयारी करतोय. तेव्हा वृंदा म्हणते की हे बघा भाऊजी, खरं तर दृष्ट तिच्यामुळेच या घराला लागली आहे आणि तिची कशी दृष्ट काढायची आहे. आणि मला केदाररावांचा फोन आला होता, आनंदी काही इकडे येत नाही आहे, सार्थक तिला तिच्या माहेरी घेऊन जाणार आहे आणि तसं झालं तर बरंच होईल म्हणा, घरातलं ब्याज जाईल मी तर म्हणते. तेव्हा वृंदाला अरविंद ओरडून म्हणतो की वृंदा, जरा तोंड सांभाळून बोल, आनंदी या घरची सून आहे आणि या घरावर तिचा पूर्ण हक्क आहे, मग तू तिला असं का बोलत आहेस? तेव्हा मग आता वृंदा म्हणायला लागते की भाऊजी, तिच्यामुळे या घरात किती प्रॉब्लेम झाले तुम्हाला कळतंय ना, आणि तरीही तिला आपण या घरात का ठेवून घ्यायचं? तेव्हा लगेच अरविंद ओरडून म्हणतात की हे बघ, काहीही झालं तरी या घरची सून आहे आणि सार्थकची बायको आहे आणि तू जे काही वागतेस ना ते अत्यंत चुकीचं वागत आहेस, जरा कधीतरी विचार कर की तू काय वागली आहेस. जर तू नीट वागली असतीस तर तुझी सून इथे थांबली असती. आणि नंतर तू काय म्हणतेस की आनंदी या घराला योग्य नाही, जर आनंदी योग्य नसती तर तिने माझा जीव वाचवलाच नसता. आणि दुसरी गोष्ट, एक तुम्ही गोष्ट सगळे लक्षात घ्या, जर सार्थकने आनंदीला इथे आणलं नाही ना तर तिथं तुमच्या सगळ्यांची हार असेल, लक्षात ठेवा, कारण सार्थकला तुमच्या कोणावरही काडी मात्र विश्वास उरलेला नसणार हे या कृतीतून दिसून येत आहे. तेव्हा लगेच वृंदा म्हणते की हो, नसू दे विश्वास, काय फरक पडतो, तशीही ती बॅग इथे कशाला आमच्या डोळ्यासमोर, तिकडे गेलेलीच बरी.
त्यावेळेला पुन्हा अरविंद चिडून वृंदा असा आवाज देतो. त्याच वेळेला आदर्श म्हणतो की काका प्लीज तुम्ही शांत व्हा. कसं आहे ना, दगडाला कधीही पाझर फुटत नाही हे म्हण खरी आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज स्वतःचा राग कंट्रोल करा आणि यांना बोलण्यात काही अर्थ नाही आहे, असं आता आदर्श सरळ बोलून दाखवतो. आणि त्याच वेळेला मग आता आदर्शला अरविंद म्हणतात की हो, तुझंही बोलणं बरोबर आहे. आणि अरविंदला आता वृंदाचा खूपच जास्त राग आलेला असतो आणि आदर्श हा काकांना अडवत असतो की आता पुढे काही बोलू नका. सुधा हे सगळं ऐकते आणि तिलाही मनातल्या मनात हे सगळं पटत असतं, पण ती काही बोलून दाखवत नसते. वृंदा म्हणते की जाऊ देत असं म्हणून ती तिथून निघून जाते. तिच्या मागोमाग शलाका देखील जाते. तर इथे आनंदी म्हणते की हो अण्णा, खरं तर ते घर माझं आहे. आता माझं लग्न झाल्यानंतर मी त्याच घरात असायला हवं ना. काही सुख असो किंवा दुःख असो, मला तिथेच राहिलं पाहिजे. लग्न झाल्यानंतर ते माझं घर झालेलं आहे, बरोबर नाही? तेव्हा मग आता मालती म्हणते की हो आनंदी, तू अगदी योग्य विचार केला आहेस. कसं आहे ना सार्थक सर, आनंदी इथे राहिली तरी आम्हाला काही त्रास नाही, पण ती तिच्या सासरी राहणंच योग्य आहे. काही झालं तरी आनंदीने निर्णय योग्यच घेतलाय, कारण मुलीचं लग्न झाल्यानंतर सासर हेच तिचं खरं घर असतं आणि तिथेच राहावं लागतं. माणसांची मनं जुळवावी लागतात, त्यांना लांब सोडून येता येत नाही. त्याच वेळेला आता अरविंद हा हॉस्पिटलमध्ये फोन करून विचारतो. आनंदीला दोन तासांपूर्वीच डिस्चार्ज मिळालेला असतो, पण मात्र मग आता आनंदी कुठे राहिली हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की आनंदी बहुतेक माहेरीच असेल, जाऊ दे, ब्यात गेली म्हणायचं, बाकी काय. तितक्यातच आता मागून सार्थक येतो आणि सार्थक म्हणतो की नाही, असं काही झालं नाही आहे, आनंदी इथेच आलेली आहे. आणि हो काकू, मला चांगलंच कळतंय की तुला आनंदी या घरात आलेली नकोच होती, पण काय ना, माझ्या बायकोने ठरवलेलं आहे की याच घरात राहायला यायचं. बोलल्यावरती मी तिची इच्छा मोडू शकत नाही ना, तिच्या शब्दाचा मला मान ठेवला पाहिजे, म्हणूनच मग मी आनंदीला इथे घेऊन आलेलो आहे. तिला या घरात राहायचंय, तिच्या लग्न झालेल्या घरात, हेच तिचं घर समजते ती. हे ऐकून अरविंद आणि बाकीचे खुश होतात, पण मात्र वृंदा म्हणते की कशाला आणलंस हिला इथे, आणि तू तरी काय का आलीस तोंडभर करून. सार्थक अरे तिला तिच्या माहेरी सोडायचं होतं ना, नसते फंदात कशाला पडतोस तू, आणि कशाला ही बॅत घरात आणखी आणखीनच त्रास होणार तुला सार्थक. मी तर म्हणते की हिला ना आपल्या माहेरी सोडून ये, तेच योग्य राहील, बाकी काही नाही, कारण ती या घराच्या लायकीचीच नाही आहे. तेव्हा पुन्हा अरविंद ओरडतो आणि म्हणतो की वृंदा, तुझं तोंड सांभाळा, मी तुला मगाशीच सांगितलं होतं की आनंदी या घरची सून आहे म्हणून. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की अहो, पण सुनेच्या कुठल्या गोष्टी हिने पूर्ण केलेल्या आहेत, घरात आल्यापासून प्रत्येक वेळेला क्लेश भांडणच होत आहेत आणि पांढऱ्या पायाची आहे ही, घरात आल्यापासून सगळ्या गोष्टी घडतात, आणि काय गं ए, का थांबलीस इथे, चल निघ इथून, असं म्हणून ती तिचा हात धरून बाजूला काढत असते. सार्थक म्हणतो की काकू अगं त्यांना लागलंय. मग तितक्यात सुधा येते आणि तिच्या कानाखाली लगावून देते. आनंदी मात्र खूपच घाबरलेली असते. सुधा ही वृंदाच्या कानाखालीच वाजवते आणि म्हणते की वृंदा बस कर, अगं किती आताताईपणाने वागशील तू.
प्रत्येक वेळेला तू बोलत चालली आहेस. मी काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही की तू प्रत्येक वेळेला बोलत जाशील. आता आनंदीच्या विरोधात एकही अपरोक्ष शब्द मी ऐकून घेणार नाही हा वृंदा, असं म्हणून ती तिला दरडावते आणि त्याच वेळेला आता वृंदाला धक्काच बसलेला असतो. वृंदाने असं देखील सगळ्यांना सांगितलेलं असतं की सुधालाही हे लग्न मान्य नाही, पण मात्र आता सुधानेच वृंदाच्या चांगलीच कानाखाली लगावून दिल्यामुळे चांगलीच ती चक्रावलेली असते. आणि त्याच वेळेला सुधा म्हणते की बस बस कर आता, किती त्रास देणार आहेस अजून तिला, अगं तिला त्रास होतोय, तुला काही कळत नाहीये का, असं म्हणून ती तिला ओरडते. पुढच्या भागामध्ये सुधा वृंदाचा हात धरून तिला बाजूला खेचून घेते आणि म्हणते की आनंदी, आत्तापर्यंत तू जी परीक्षा देत होतीस त्या परीक्षेमध्ये तू चांगल्या मार्काने पास झालेली आहेस. तर हे ऐकल्यानंतर वृंदाचा मात्र चांगला तळफळाट होत असतो. वृंदा तिथल्या तिथे बाजूलाच उभी असते. सुधा म्हणत असते की आनंदी बाळा, तुझ्या परीक्षेत तू चांगली पास झालीस. या सगळ्या महिन्यामध्ये तू हे सिद्ध करून दाखवलंस की तूच सार्थकसाठी योग्य आहेस आणि तुझी आणि सार्थकची जोडी योग्य आहे. हे ऐकून आनंदी तर खूपच खुश होते, सार्थक देखील खुश होतो. नंतर ती म्हणते की तुझं आणि सार्थकचं मी आता धूमधडाक्यामध्ये लग्नच लावून देणार आहे. हे ऐकून आता सार्थक तर प्रचंड खुश होतो आणि आनंदी देखील. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.